नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू चंगेझी. त्यासाठी इथे मी 4 बटाटे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत, असे लांबट. याच पद्धतीने आपण सर्व बटाटे कट करून घेऊया. इथे आपण सर्व बटाटे या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आपण हे धुवून घेऊया. इथे आपण सर्व बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि संपूर्ण पाणी याचं निथळवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बटाटे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट काढून घेते. सोबतच चवीनुसार मीठ, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घेऊया. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित बटाट्यांच्या फोडींना या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे झाकून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. गॅसवर कढईमध्ये 4 टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यावरती 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. हे काढून घ्यायचे आहेत आणि चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने कांदा पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा पूर्णपणे मस्त लालसर झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तळून घेतलेला कांदा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कांदा आपण थंड करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. सेम तेलामध्ये तोपर्यंत आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण बटाटे चांगले फ्राय करून घेऊया.
इथे आपण बटाटे 1 ते 2 मिनिटांसाठी चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व बटाटे याच पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया. इथे आपण संपूर्ण बटाटे चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. सेम तेलावरती आपल्याला अर्धा टीस्पून जिरं, 2 तमालपत्र, 2 तुकडे दालचिनी, 4 ते 5 मिरी आणि 2 लवंगा काढून घ्यायच्या आहेत आणि अगदी थोड्या मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे. अगदी एखाद मिनिट भरासाठी आपण हे मसाले चांगले परतून घेऊया. यावरतीच आता आपल्याला 2 टमाटरची प्युरी काढून घ्यायची आहे. बारीक गॅसवरतीच प्युरी आपल्याला 2 मिनिटासाठी चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली प्युरी परतून होतीये तोपर्यंत आपण कांदा जो आपण परतून ठेवलेला आहे तो मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थंड झालेला संपूर्ण कांदा काढून घेऊया. यामध्येच आपल्याला 5 ते 6 काजू काढून घ्यायचे आहेत आणि पाव कप इतकं दही. आता आपण हे मिक्सरला अगदी बारीक फिरवून घेऊया. सर्व जिन्नस इथे आपण मिक्सरला अगदी बारीकसर फिरवून घेतलेले आहेत. टोमॅटोची प्युरी इथे आपण 2 मिनिटांसाठी चांगली परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. अर्धा टीस्पून हळद, सोबतच 1 टेबलस्पून इतकं लाल तिखट काढून घेऊया. 1 टीस्पून धने जिरेची पूड, सोबतच आपल्याला 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे. आता हे मसाले आपण मिनिटभरासाठी चांगले एकजीव करून परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे कांदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे ती ग्रेव्ही आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, सगळे मसाले यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण ही तयार ग्रेव्ही यामध्ये काढून घेऊया आणि चांगली एकजीव करून परतून घेऊया. ग्रेव्ही इथे आपण 2 मिनिटांसाठी चांगली परतून घेतलेली आहे. ग्रेव्ही पुरता आपल्याला मीठ यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण का बटाटे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले तेव्हा आपण त्यामध्ये अगोदरच मीठ काढून घेतलं होतं. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि फ्राय केलेले बटाटे आता आपण यामध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला बटाटे चांगले ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरती मिनिटभरासाठी आपल्याला बटाटे चांगले ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये काढून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने. आणखीन थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपण जे मॅरिनेशनसाठी बाउल वापरलेला त्यामध्येच मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे, जवळपास अर्धा कप इतकं, आणि ते यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण चांगलं एकजीव करून घेऊया. गॅस इथे बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आता आपल्याला झाकून बटाटे चांगले 4-5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया आणि बटाटे शिजलेत की नाही ते एकदा चेक करूया. हे बघा, इझिली तुटलं जात आहे, म्हणजे इथे आपले बटाटे चांगले शिजलेले आहेत. ग्रेव्ही एकदा चांगली आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर मी एकदा झाकण उघडून भाजी चांगली हलवून घेतली होती, कारण का आपण यामध्ये कांदा आणि दहीचा वापर केलेला आहे, त्यामुळे मसाला खाली चिकटू नये त्यासाठी. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे गरम मसाला अर्धा टीस्पून, कसुरी मेथी घेतलेली आहे 1 टीस्पून, चांगली गरम करून घेतलेली आहे. हातावरती थोडीशी क्रश करून यामध्ये काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. खूप जास्त रस्सा ठेवायचा नाही, एवढीच थपथपीत आपल्याला ही भाजी ठेवून घ्यायची आहे. आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर झाकून फक्त आपल्याला 1 मिनिटासाठी भाजी आणखीन थोडीशी शिजवून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली आलू चंगेझी बनून तयार झालेली आहे. सुट्टीच्या दिवशी जर का तुम्हाला काही वेगळा पदार्थ ट्राय करायचा असेल किंवा तुमच्या घरी कोणी शाकाहारी पाहुणे येणार असतील तर तुम्ही ही recipe त्यांच्यासाठी जरूर बनवून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.